नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर शहरातील पत्रकार चौक ते पोलीस अधीक्षक ऑफिस म्हणजे डी एस पी चौक या दरम्यानचे रस्ते काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार आहे. यासाठी हा रस्ता काही दिवस बंद राहणार असून या रस्त्यावरून होणारी वाहतूक पत्रकार चौक, दिल्ली गेट मार्गे नेप्ती चौक, आयुर्वेदिक चौक, नवीन आणि जुना टिळक रोड मार्गे बाहेर काढण्यात येणार आहे. काँक्रिटीकरणाच्या कामामुळे जवळपास दोन ते तीन महिने हा रस्ता बंद राहणार असल्याची माहिती वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांनी दिली.
नगरवासीय जनतेला शहर वाहतूक शाखेतर्फे एक आवाहन करण्यात येत आहे. पत्रकार चौक ते डी एस पी चौक या दरम्यान जाणारी जी डावी लेन आहे, हायवेची डावी लेन आहे, त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू होत आहे. तरी त्या निमित्ताने ट्रॅफिकला कोणताही अडथळा होऊ नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी एम I D सीकडून येणारी वाहतूक ही डायव्हर्ट केलेली आहे. तर ही वाहतूक पत्रकार चौक ते अप्पूहत्ती चौक ते नीलक्रांती चौक ते दिल्ली गेट ते नेप्ती नाका, आयुर्वेद कॉर्नर ते जुना टिळक रोड, नवीन टिळक रोड, पुढे शक्कर चौक याप्रमाणे वळवण्यात आलेली आहे. तरी या मार्गावरून जाताना वाहन चालकांनी आपापली वाहने हळूवारपणे संथ गतीने न्यावीत, अपघात करू नये आणि सहकार्य करावे एवढीच विनंती आहे.
ट्राफिक होणार आहे तर त्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
ट्रॅफिक चं नियोजन पत्रकार चौकामध्ये आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवू. पुढे दिल्ली गेटला आम्ही देऊ काही स्टाफ, पुढे नेप्ती नाक्यावर सुद्धा आम्ही स्टाफ देऊ आणि त्याची प्रिकॉशन घेतली जाईल. त्याचप्रमाणे नेप्ती नाक्याकडून नेप्ती नाक्याकडून जे बालिकाश्रम रोडला जाणारे फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, रिक्षा आहेत, ते त्या रोडचा उपयोग करू शकतात आणि सुरळीत राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी.